वेदांत प्रवीण तिलवे.
हा, तुजें कितलें शिक्षण कितलें?
10th करून हांवें डिप्लोमा केला इन एग्रीकल्चर.
हा, एग्री. आनी हे आतां तुमी फार्म हे केला पळय, कुक्कुट पालन, ते खंयच्यान हाडलेले पिलां?
आमी कोल्हापूरच्यान हाडले आनी हांगा आमी हें करता, तांकां पोसून फीड बीन घालून तांतयां काडटा तांच्या.
टोटल कितले आसा ही?
3000.
3000. कितल्या म्हयन्याची आसतली ही पिलां, ही आमची कोंबडी आतां जाला ते?
ही 70 ना, 47 विकाची आहा सद्या.
47 वीक. मागीर हेका आतां मार्केटींग खंय मेळटा तुमकां? अंडी समाज चिकन जाय जाल्यार?
Beach line.
Beach line.
हय.
आनी कितें काम आसता हेचें? सकाळी कितें करचें पडटा हेका?
सकाळी संक येवन आमी फीड घालतात. उदीक चालू मारता.
ओके.
आनी कांय ना, फीड घातली.
जंगली जनावरां पासून तसो काय धोको काय प्रोटेक्शन?
ना, फूल आमकां पॅक केल्लेलें आमच्या सरावंडींग.
पॅक केल्लें आहा. एखादे समज कोंबडी शीक आहा जाल्यार कशी कळटा तुका?
तांती आमकां कमी मेळटात, मागीर आमी ते मेडिसीन चालू करता.
हा, आतां तांतयां तुमकां कशी कळटली ते अमक्याची कमी मेळ्ळी म्हणून कशें कळटा?
म्हणून आतां ही पांच आहात न्हू, पांच कोंबडे आहा, तितूनसून कमी येतात. आमी एका पिंजऱ्यान पांच कोंबडेच दवरलेले आहा.
पांच कोंबडे दवरले हा,
तीन घालतात एक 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 टायम, एक एक टायम चार घालतात.
चार घालतात.
पांचाची पांचूय येवंक जाय ती, मागीर कळटा.
हा, अमके म्हणून ताका मेडिसीन मागीर कितें आसता? कोण येता डॉक्टर काय कशें कितें?
हय, डॉक्टर आमकां सांगतात एनिमल हजबंड्रीचे.
तूं ह्या क्षेत्रानूच कित्याक गेलो? हरशी आतांचे भुरगे शिकले काय सरकारी नोकरी सोदता, कितें कारण कितें आसतलें?
एक स्वताचो बिजनस आसूंक जाय. तोच बिजनस करपाक कितल्या जाणांक म्हणून सरकार जॉब दितलो म्हणून युथांनी मातशें चिंतूंक जाय.
ह्या क्षेत्रान तुका आतां कोण कोण मदत करतात?
म्हाजे पप्पा.
पप्पा करता. तोय पयलीं कृशी क्षेत्रान अग्रेसर आसा.
हय हय.
प्रगतशील शेतकरी म्हणून फेमस.
हय.
कितलो टायम दिता तो तुज्या वांगडा?
कितें कितें?
टायम कितलो दिता तुका ह्या क्षेत्रान तो पप्पा?
पप्पा म्हाका ह्यो तेणी हें करून दिला, ओपन करून बिजनस. हांव फूल सांबाळटा हांव ह्यो. सकाळी संक उठ्ठा, संक उठोन फूल फीड बीन घालून तेजी उदीक बिदीक चालू मारून सकाळी हांव एकलो करता.
फूल तूं सांबाळटा.
तांचो मागीर लायट 7 ते 8 मेरेन रातची चालू करूंक जाय फकत.
तांकां लायट बी गरज आसता? हा, तोच टायम कित्याक?
तितून तेंची मातशी तांतयांची सायज वाडटा.
सायज वाडटा. आनी ही तांतयां कशें आसता, कितें डझन तुमी होलसेल दिता आसतली?
आमी होलसेल ट्रे सद्या आहा 170 रुपया.
170. आनी एका दिसा मात डेथ जाली कोंबडी जाल्यार तुमकां कशें कळटा? केन्ना इल्या उपरांत कळटा काय?
हय, फीड घालतना आमकां सकाळचें आमी लक्ष मारता तेन्ना कळटा मेलें म्हणून.
ओके.
आनी कितें करपाचे विचार आहा मागीर? हो विस्तारीत करपाचो हा बिजनेस काय?
म्हाका आनीक वाडोवंक जाय हेजेर.
वाडोवंक जाय. हितून फायदो आसा नवीन युवक येत जाल्यार?
हय, नवीन युवक येत जाल्यार फायदो आहा.
करियर करूंक शकता.
हय, career
कितें करचें पडटलें भुरग्यांक?
भुरग्यांक म्हटल्यार तेणी पयलीं ट्रेनींग घेवंक जाय, खंय तरी रावन मातशी ट्रेनींग घेवंक जाय आनी मागीर आपलो बिजनस ओपन करूं शकता न्हू.
Okay, yes, thank you. नाव कितें?
हे पाचशे कलेक्ट करपाचे.
आं, नाव कितें, नाव तुमचें?
नवनाथ देसाय.
हा, नवनाथ देसाय. तुमी हो आतां तांकां मदत केन्ना पासून करता?
जाले आतां म्हणजे तेंचे दोन एक एक वर्स जातलें.
एक वर्स जातलें. कितें करता सकाळचें तुमी येवन हांगर?
सकाळचें हांकां येवन खाण घालप.
खाण घालात. कसले खाण कसले घालतात कोंबड्यांक?
आतां एक वन.
ते मेळटा, भायर मेळटा मार्केटान. Okay, thank you.
सगळें उलयतो.
फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.